घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
पट्ट्या झोपडपट्ट्याला येऊ दे. आजपर्यंत कुठली झोपडपट्टी मी तोडू दिलेली नाही. झोपडपट्टीचं पुनर्वसन हे लोक धन दांडगे हे लोक करतात आहे. मी आयुष्यामध्ये कधीच पुनर्वसन कुठं दुसरीकडे करण्यासाठी मागणी केली नाही. माझी प्रथम मागणी आहे 500 स्क्वेअर फूटचं घर आहे त्या ठिकाणी बांधून दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या सगळ्यांची मूलभूत गरजा आहेत की या जो बी आमदार असतो त्याचं कर्तव्य असतं जिथं जेवढे आपले विद्यार्थी शिक्षण घेतात त्याची फी त्या आमदाराने भरली पाहिजे. तर त्या आमदाराला जेवढं इन्कम आहे, पुणे शहरातल्या एका आमदाराचा जो निधी असतो तो एका जिल्ह्याच्या 8 आमदाराचा निधी असतो. एवढा निधी असताना फक्त हे आपलं घर भरायचं बघतात. आताच्या आमदारला गेल्या वेळेस फॉर्म भरताना जी जी त्याची संपत्ती होती 10 पटीने त्यांची संपत्ती वाढलेली. आपण काय करतो, अशा आमदारांना देतो, ते आमदार आपलं घर भरायचं फक्त. मी तुमच्या सगळ्यांच्या विद्यार्थ्यांची फी मी भरणार. आपल्या घरात जेवढ्यांचं लाईट बिल येतं लाईट बिल पण मी भरणार. एवढंच नाही तर आपल्या सर्व महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र आपल्या इथं कुठं तिथं जागा असेल नसेल तर भाड्याची दुकानं घेणार, त्याचं भाडं मी भरणार, तिथं चांगले प्रशिक्षण टाकणार. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना स्वयंरोजगार कसा निर्माण करता येईल, तुम्हाला त्या गोष्टी कशा बनवता येईल, त्या बनवल्यानंतर तुमचीच मुलं म्हणजे आपल्या वस्तीची मुलं बाहेर ते विक्री करून देतील, तो स्वयंरोजगार तुम्हाला उत्पन्न करून देणार. एवढ्यातच न थांबता आपल्या पूर्ण भागामध्ये एक मोहल्ला हॉस्पिटल टाकणार. त्या हॉस्पिटलच्या डॉक्टरपासून त्या नर्सपासून कंपाऊंडरपासून लागणारं औषध म्हणजे सगळं मोफत असणार. आपल्या घरामध्ये कोणी वयस्कर असेल तर डॉक्टर घरी येऊन तपास करणार. एवढंच नाही तर कोणाला आपल्याला कुठं एखाद्या चांगला मोठं म्हणजे चुकून कोणाला मोठा होऊ नये आजार, अशा मोठं ऑपरेशन असेल, काही असेल तर ते मी माझ्या पद्धतीने मोठ्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याचा अख्खा इलाज मोफत करणार. कारण तेवढा ह्या आमदाराला निधी असतो, तेवढा आमदाराचा फंड असतो, पण हे सगळा माल डब्यामध्ये आलटून पालटून मी कधी माझा भाऊ, माझा भाऊ नाही तर माझ्या भाऊचा, माझी बायको नाही तर माझी मुलगी, हे त्यांची परंपरा तोडायची. हे काँग्रेसला आणि भाजपला मत देऊ नका. स्वराज्य पक्ष संभाजीराजांना यांची संपत्ती एवढी एवढी जायदाद आहे, यांना पैसे कमवण्यासाठी स्वराज्य पक्ष खोलला नाही. शिवाजी महाराजांचं आणि मा जिजाऊचं स्वप्न होतं की रयतेचं राज्य असावं पण स्वराज्य असावं, त्यात सर्व जात धर्म सगळे एकत्र असावे. तर यांच्याकडे सगळे होते, फक्त कोण नव्हतं तर बौद्ध समाजाचा, दलित समाजाचा कोण चेहरा नव्हता. त्यांनी मला संभाजीराजेंनी बोलवून घेतलं, बोलवून घेऊन मला त्यांच्यात घटक पक्ष घेतला. राजू शेट्टी शेतकऱ्यांना लढणारा, तो रस्त्यावरची लढाई करणारा यांच्यासोबत आहे. बच्चू कडू जो अपंगांसाठी लढणारा आणि गोरगरिबांसाठी लढणारा, त्यांच्या आमदारकीच्या भागात फक्त बॉम्ब भरला ना तरी तो निवडून येतो, त्याला प्रचार करावा लागत नाही, कारण तो गोरगरीब आंधळे जे काय असतात, अपंग असतात, त्यांचं दिनदुल्याचा तो बाप आहे, म्हणजे त्यांच्यासाठी दैवत आहे. असे सर्व प्रमुख चांगली लोक माझ्यासारखा झोपडपट्टीत राहणाऱ्या पोराला त्यांनी सोबत घेतले. तर ही असं आहे स्वराज्य. हा पक्ष मोठा आहे, चांगला आहे, नवीन असल्या म्हणून तुम्ही हे नका करू. कोल्हापूरचे राजे कोल्हापूरला राहत नाही, आपल्या भागामध्ये कोरेगाव पार्कला राहतात. हे राजेंचे चिरंजीव उद्या येतील, उद्या नाही, परवा येतील तुम्हाला भेटायला, इथं आणतो. आणि 16 तारखेला स्वतः राजे तुम्हाला भेटायला इथं येतील, घराघरात येतात, ते मांडी घालून घरी जेवतात. हे दुसऱ्यासारखं एसीत फिरणारे, बाय प्लेन फिरणारे राजे नाहीत. हे राजे खूप वेगळे आहेत. तुम्ही कोल्हापूरला कोणी राहत असेल तर विचारून घ्या. या राजांनी माझ्यासारख्या एखाद्या गरीब कार्यकर्त्याला तिकीट नाही दिलं, तिकीट देऊन पूर्ण खर्च बी यांनी घेतला आहे. तर माझी इच्छा आहे अशा स्वराज्य पक्षाच्या माझ्यासारख्या चांगल्या काम करण्याबरोबर तुम्ही विधानसभेत पाठवा. मी जे जे बोललो, मी डॉक्टर बाबासाहेबांच्या शक्तीवर सांगतो, मी आजपर्यंत खोटं बोललो नाही. 25 वर्ष समाजात सेवा करतो. कुणी बी माय माऊली माझ्यापाशी कधी पण येऊ द्या, कुणी पण कुठून पण फोन येऊ द्या, रात्री बेरात्री तरी मी सगळ्यांना धावलोय गेलोय. करोनामध्ये सगळ्यात जास्त काम करणारा पोरगा मी होतो. घरोघरीमध्ये राशन पण ताडीवाला रोड असो, कुठला बी भाग असू द्या, त्या ज्या एरियामध्ये कॅनल लगत झोपडपट्ट्या, आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, लाईट नाही, अशा भागामध्ये मी जाऊन देतो. 5-5, 10-10 टेम्पो माझे राशन होते, तर रोजचं 5,000 लोकांसाठी 5 टेम्पोचं जेवण होतं. औषधाला रेमडेसिवीर इंजेक्शन 40,000 रुपयाला एक विक्री होत होती. 1000 रेमडेसिवीर कलेक्टरकडनं विकत घेतले होते, विकत घेऊन सगळे फ्रीमध्ये वाटले. तर मला काय म्हणायचं, मी काय केलं सांगण्यापेक्षा मी कंटिन्यू करणार आहे, पण रस्त्यावरची लढाई आणि असं करून मी भिकारी आहे. तुम्ही जर मला विधानसभेत पाठवलं तर तो निधी जो असतो तो आनंद मी आपल्या आपल्या लोकांसाठी वापरणार. मी जास्तीत जास्त काम करण्यासाठी मला तिथं तुम्ही पाठवणं गरजेचं. आता काय झाले, 4 दिवस राहिले, हे दोघं बी गडगंज पैसेवाले, आता येणार पैशाचा पाऊस, सगळं घ्या पैसे तुमच्या हक्काचे, पण मत देताना फक्त विचारपूर्वक द्या. ते परत बसले ना एकच म्हणतील, आम्ही पैसे देऊन आलोय, आमच्याकडे यायचं नाही. ही बोलायला बसले, कारण गेल्या 5 वर्षात तुम्ही सांगा आमदार किती वेळा आला, पण आला तर आला, कुठली गोष्ट आमदारने केली, एक गोष्ट सांगा की आमदारने केली आणि भारी केली आहे, त्याला आम्हाला अभिमान आहे. मी आत्ताच्या आत्ता मी यातून माघार घेतो, करू शकणार नाही. मी घोरपडे राहतो, मी फिरवले 5-5, 6-6 हजार, 2-2 हजार त्या सभेला मी नेले, मी कामं केली. मी 100 कार्यक्रम 5 वर्षात घेतले, ताई 2च कार्यक्रमाला आलाय.
माझे एक एक कार्यक्रम 2-4 लाखाचे असतात. मी कुठं एक रुपया वर्गणी काढत नाही, कोणाकडे काय मागत नाही. माझं उद्देश, ध्येय काय असतं, जेवढं जेवढं आता दिवाळीचं राशन वाटप होतं माझं, मी प्रत्येक वर्षी वाटतो. माझं काय होतं, तुमच्यापर्यंत का नाही आलो, मी तुम्हाला परत एकदा माफी मागतो. माझं स्वप्न होतं की पुणे महानगरपालिकेच्या नगरसेवकाला घोरपडी गोरेगाव मुंबईमध्ये माझ्या, अरे थांब रे, वाजू नको. माझी बहीण डबल ग्रॅज्युएट आहे, आदिवासीवर PhD करते, की आमच्या खानदानात आयुष्यात कोणी खोटं बोललं नाही. माझ्या बहिणीला तिथं नगरसेवक करावं, त्या माध्यमातून त्या एरियाची चांगली सेवा करावी, प्रामाणिक सेवा करावं, हा माझा ध्येय उद्देश होता. आमदारकीला लढायला मला 25 करोड लागतात. 25 करोड कमवायला मला अजून 25 वर्ष लागले असती तर मी आयुष्यात कधी थांबलो नसतो. पण फक्त आणि फक्त राजेंमुळं, त्यांनी दिलेल्या उमेदवारी आणि त्यांच्या तिकिटामुळं आज मी दिवस रात्र फिर फिर फिरतोय. तर मी बघतोय, माझी माय माऊली, माझी आई, सगळे सामान, माझे भाऊ, माझे मित्र, आज ह्यांच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने मला तुम्ही 100% विन करणार मला माहिती आहे. मी तुम्हाला सांगतो ना, जे जे बोललो मी करून दाखवेल. मी फक्त बोलायला आलो नाही. ज्या दिवशी इलेक्शन झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मला सांगाल ते मी करणार, कारण माझ्याबरोबर राजे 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 हे एवढे मोठे नावाचे राजे नाही, ही शाहू शाहू महाराजांची 14वी पिढी आज मी आपल्या आपल्या सगळ्यांसाठी म्हणाल त्या दिवशी अवेलेबल आहे. त्यांचं ऑफिस आपल्याला इथं संचेती हॉस्पिटल समोर आहे, कंटिन्यू चालू आहे रोज दिवस रात्र. त्यांच्या ऑफिसला जवळजवळ 60 लोकांचा स्टाफ आहे. तिथं राजांना फोन करायची गरजच नाही. ज्याला फोन कराल ते आपल्याला इथं सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करून देणार आहे. त्या सगळ्या कायापालट करून दाखवतो. मी जे जे बोललो माझ्या छापील आहे. मला हे धरून माझ्या 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मी तुम्हाला लेखी देतो. जर मी यातलं काय बी चुकलो, यातलं काय केलं नाही, तर आयुष्यात मला कुठंच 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 उभं राहू देऊ नका. कारण मी माझ्या व्हिजिटिंग कार्डवर बी मी फोटो ठेवलाय, माझ्या गाडीलाही झेंडा लावलाय. आयुष्यभर नुसतं मी फिरफिर फिरलो. तुमच्यापर्यंत न येण्याचं कारण माझ्या डोक्यात फक्त नगरसेवक होतं. पण आता आमदारकीचं आहे ना, तर मला आमदारच तुम्ही केलं पाहिजे, कारण हे करू शकणार नाही का. यांना तुम्ही सगळं यांचं करा. यांच्या सगळं जे जे आतापर्यंत 5 वर्षात आपल्याला लुटलंय ना, आता आपल्याला पण त्यांना तिथं त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे. कारण तुम्हीच माई माऊली आणि माझे जे युवक वर्ग आहे ना, तेच तेच धडा शिकू शकता, त्यांना त्यांची जागा दाखवू शकता. धन दांडग्यांना असं वाटतं की पैशाने आपण इलेक्शन लढू, काय गरज नाही आपल्याला कोणाला जायची. परत 5 वर्ष काय विकास करायचा नाही. थोडं परत एकदा मी तुम्हाला विनंती करतो की मला 7 नंबरचं बटन आहे, पेनाची नीब आहे. बाबासाहेबांनी पेनावरती क्रांती केली, संविधान लिहून आपल्याला समान वागणूक दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारांनी क्रांती केली आणि त्या परिवारातून आपल्याला उमेदवारी दिली. परत एकदा तुम्हाला विनंती करतो, 7 नंबरचं माझं बटन आहे, नाव आहे यशवंत भुजंग नडगम, तिथं पेनाची नीब आहे. एवढंच माझी विनंती. मी परत येणार आहे पदयात्रेला, घरोघरी येणार आहे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.